मंत्रीपद मिळाल्याच्या नंतर मंत्र्यांना आलिशान बंगले सुद्धा मिळतात, पण कार्यकाळ पूर्ण झाल्याच्या नंतर किंवा मंत्रीपद सोडावं लागल्याच्या नंतर मंत्र्यांना आपले हे बंगले सुद्धा काही दिवसांमध्ये सोडणं बंधनकारक असतं. पण Dhananjay Munde यांनी मंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर 4 महिने उलटून गेले तरी सुद्धा त्यांनी आपला Satpuda बंगला अद्यापही काही सोडलेला नाहीये आणि त्यामुळे त्यांचंच मंत्रीपद मिळालेले Chhagan Bhujbal हे मात्र वेटिंगवरती आहेत. बघूयात.
Satpuda बंगला अडचणीचा मामला. धनंजय मुंडेंना बंगल्याचा मोह सोडवेना. मुंडे बंगल्यात Bhujbal प्रतीक्षेत. सध्या या बंगल्याची राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू आहे. बंगला आणि मंत्री हे अतिशय नाजूक समीकरण. मंत्रिपदावरून पायउतार होऊन 4 महिने झाले तरी अजूनही धनंजय मुंडेंनी सातपुडा हा बंगला सोडलेला नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात मंत्र्यांचे बंगले नेहमीच चर्चेत असतात. आता पुन्हा चर्चा सुरू झाली ते म्हणजे माजी मंत्री Dhananjay Munde यांचं वास्तव असलेल्या सातपुडा बंगल्यात. Dhananjay Munde यांचा राजीनामा झाल्यानंतर तो बंगला 15 दिवसात खाली करणं अपेक्षित होतं, पण अद्याप हा बंगला जो आहे तो खाली करण्यात आलेला नाही. मी याच बंगल्याच्या इथून हा संपूर्ण आढावा घेतोय. सातपुडा हे निवासस्थान म्हणजे या ठिकाणी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर Dhananjay Munde या ठिकाणी वास्तव्यास आले, पण बीडमध्ये santosh deshmukh हत्या प्रकरण झालं आणि त्याच्यानंतर walmik कराड हा मुख्य आरोपी ठरवल्यानंतर Dhananjay Munde यांचा जो आहे तो राजीनाम्याची मागणी करण्यात आली आणि Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला. Dhananjay Munde यांचा राजीनामा झाल्यानंतर Chhagan Bhujbal यांना ते मंत्रिपद जे आहे ते देण्यात आलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर 23 मेला हा बंगला मंत्री Chhagan Bhujbal यांना देण्यात आला होता, पण अद्याप माजी मंत्री Dhananjay Munde यांनी हा बंगला जो आहे तो खाली केलेला नाही.
त्यामुळे धनंजय मुंडेंचं खातं मिळालेल्या छगन भुजबळांना अजूनही तिष्ठत राहावं लागतंय.
20 मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे, मंत्र्याची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. तर राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं, जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करायचं, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
दुसरीकडे धनंजय मुंडेंनी अजूनही शासकीय निवासस्थान न सोडल्यानं त्यांना जवळपास 40 ते 42 लाखांचा दंड सोसावा लागण्याची शक्यता आहे. सरकारी नियमानुसार वेळेत निवासस्थान रिकामी न केल्यास दंडाची तरतूद आहे, पण मुख्यमंत्री तो दंड माफ करू शकतात. त्यावरूनच अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलंय.
कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर त्यांनी एक 2 बेडरूम किचनचं घर विकत नसेल तर त्यांनी भाड्यावर घेऊन ते राहिले असते. पण शासकीय बंगला न सोडणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर आज तगायत 42 नाही तर 46 लाखाचा तब्बल दंड बसतो आणि ते माफ करण्याचे अधिकार जे मुख्यमंत्र्यांना आहेत तो माफ करण्यात येऊ नये अशी सक्त ताकीद म्हणा, विनंती म्हणा मी मुख्यमंत्र्यांना करते.
मात्र आदेश येऊनही मुंडेंनी शासकीय निवासस्थान रिकामं न केल्यानं मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
जे काही धनंजय मुंडेजींनी बंगला सोडला किंवा नाही सोडला याचा निर्णय अजितदादा त्यांच्या पक्षाचे नेते करतात. शेवटी अजितदादा निर्णय करतील आणि मग माननीय मुख्यमंत्री त्यावर शिक्कामोर्तब करतील.
मेघदूत बंगल्यात प्रवेश केल्यानंतर भावूक झालेले मंत्री shambhuraj desai पाहायला मिळाले. तब्बल 55 वर्षांनी ते या बंगल्यात परतत होते. त्यांचं बालपण तिथंच गेलं होतं.
मंत्र्याच्या बंगल्याचं राजकारण महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. कधी आवडीचा बंगला मिळाला नाही म्हणून नाराजी व्यक्त केली जाते, तर कधी बंगला मिळाल्यानंतर त्यासाठी रंगरंगोटीसाठी जो भरमसाठ खर्च केला जातो तो वादाच्या भोवऱ्यात अडकतो. त्यामुळे मंत्र्यांचा बंगल्याचा मामला हा त्यांच्यासाठी जिव्हाळ्याचा आहे.
धनंजय मुंडेंनाही Satpuda बंगला सोडवेनासा झाला असं दिसतंय. walmik कराड प्रकरणात धनंजय मुंडेंना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला, तोही अनिच्छेनं आणि नाईलाजास्तव. त्यामुळे Dhananjay Munde अजूनही राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असावेत असा अंदाज बांधला जातोय. त्यामुळेच की काय धनंजय मुंडेंची अजूनही मंत्रिपदाची आस आणि आशा कायम असल्याची जोरदार चर्चा आहे. आणि हीच इच्छा धनंजय मुंडेंना सातपुड्यापासून दूर जाऊ देत नसावी. मात्र मुंडेंची ही आशा खरी ठरणार की मुंडेंना मंत्रिपदाप्रमाणे बंगल्यावरही पाणी सोडावं लागणार हे येत्या काळातच स्पष्ट होईल. Bureau report, ABP Majha.